नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. आपल्याकडे बहुतांश घरांमध्ये अशा प्रकारचा एंट्रन्स नसतो की जिथे शूज किंवा चप्पल ठेवण्यासाठी स्वतंत्र जागा असते. आपली घरं म्हणजे घरात एंटर केल्या केल्या हॉलचा एरिया चालू होतो, पण काही गोष्टी एंट्रन्सला असणे गरजेचे असतं किंवा त्यामुळे इझी ॲक्सेस होतं. तर ही अशी कॉम्पॅक्ट स्पेस मी कशी ऑर्गनाईज करणार आहे हेच मी आजच्या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. So let's get started. आमच्या घरी एंट्रन्स केल्या केल्या एका बाजूला बेड आहे आणि दुसऱ्या बाजूला शू रॅक फिक्स केला आहे. शूज कॅबिनेट ठेवण्यासाठी जागा नसल्यामुळे आम्ही वॉल माउंट शू रॅकचा ऑप्शन सिलेक्ट केला. याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत. नंबर 1, स्पेस सेविंग आहे. अगदी कमी जागेतसुद्धा ते आपण फिक्स करू शकतो. क्लिनिंग करताना इझी पडतं आणि यामध्ये शूज किंवा सँडल याचा पसारा होत नाही. शिवाय ते काढायला आणि ठेवायलासुद्धा इझी होतं. अगदी कमी जागा असली तरी शूज किंवा चप्पल ठेवण्याचा ऑप्शन तर मिळाला, पण काही इसेन्शियल गोष्टी एंट्रन्सला असायलाच हव्यात, तर ते पाहूया. तर हा शू रॅक आणि बाजूचा कपाट मिळून थोडीशी जागा मला मिळाली आहे, तर इथेच मी सर्व अरेंजमेंट करणार आहे. तर सर्वात आधी एक पेपर घालून घेत आहे, जेणेकरून जी काही धूळ असेल ती डायरेक्ट या कपाटावर पडणार नाही. तर मी ऑर्गनायझेशन करण्यासाठी एक छोटंसं DIY तुमच्याशी शेअर करणार आहे. हा कार्डबोर्डचा बॉक्स बघून तुम्हाला आयडिया आलीच असेल की मी एक ऑर्गनायझर किंवा बास्केट बनवणार आहे. घरीच असलेल्या साहित्यामधून मी या बॉक्सला डेकोरेट करणार आहे. तर माझ्याकडे हा गिफ्ट रॅपिंग पेपर आहे आणि मी काही लेस ठेवलेल्या आहेत, तर त्याचाच उपयोग करून मी हे ऑर्गनायझर करणार आहे. या बॉक्सला मी साईडने थोडंसं कापत आहे, जेणेकरून वरील भाग आतील बाजूने व्यवस्थित फोल्ड करता येईल आणि बॉक्सला छान अशी फिनिशिंग येईल. आता हे रॅपिंग पेपर बॉक्सची जेवढी उंची आहे त्यापेक्षा थोडं जास्त माप घेऊन कापत आहे आणि तो वरील बाजूने ग्लूच्या साह्याने स्टिक करणार आहे.
आतील भाग ज्या पद्धतीने फोल्ड करून स्टिक केला आहे त्याप्रमाणेच हा मागील भागसुद्धा फोल्ड करत आहे आणि ग्लू संपल्यामुळे मी इथे सेलोटेपच्या साहाय्याने स्टिक करत आहे. अशा प्रकारे रॅपिंग पेपरचा उपयोग करून मी या बॉक्सला बाहेरील बाजूने डेकोरेट केलं आहे, पण अजून सुंदर दिसण्यासाठी मी या बॉक्सला वरील बाजूने लेस लावून घेत आहे. तुम्हाला हे छोटंसं DIY organiser आवडलं का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या बॉक्समध्ये मी आम्हाला लागणाऱ्या गरजेच्या गोष्टी ठेवणार आहे, जसं की हे आहे अँटीबॅक्टेरियल स्प्रे, त्यानंतर shoe polishing liquid, shoes polish करण्यासाठी लागणारा ब्रश आणि हे आहे शू शायनर स्पॉन्ज. सध्या तरी मी एवढ्याच गोष्टी ठेवणार आहेत. तुमच्याकडे जर कॅबिनेट असेल आणि त्याला ड्रॉवर असतील तर त्यामध्ये तुम्ही सॉक्स, रुमाल, बेल्ट, कीज एक्सेट्रा अशा काही वस्तूसुद्धा ठेवू शकता. आणि हा बॉक्स मी शू रॅकवर प्लेस करत आहे. या बॉक्सच्या बाजूला एक बाऊल ठेवणार आहे. यामध्ये गाडीची चावी आणि घड्याळ ठेवते, जे की बाहेर जाताना नेहमीच लागतं आणि त्यासोबतच काही कॉइन्ससुद्धा ठेवते. हा एक प्लॅस्टिकचा डबा होता आणि खूप पातळ असल्यामुळे मी तो किचनमध्ये वापरत नव्हती. मग याला लेसने छान डेकोरेट केलं आणि गेल्या 3 वर्षापासून मी या सर्व गोष्टी ठेवण्यासाठी हा डबा यूज करते. आणि डेकोरेशनसाठी ही फुलदाणी आणि इथे बाईक ठेवली आहे. तुम्हाला जर घरी ऑर्गनायझर करायला वेळ नसेल तर अशा प्रकारचे बास्केट ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये मिळतात, तर यामध्ये तुम्ही सर्व गोष्टी अरेंज करू शकता. या बास्केटला डिवायडरसुद्धा आहेत की यामुळे आपल्या गरजेनुसार आपण ते ॲडजस्ट करू शकतो. आणि यामध्ये ज्या काही आपण गोष्टी ठेवतो त्या व्यवस्थित सेग्रिगेट राहतात आणि विस्कळत नाही. तसेच हे आहे प्लांटर, पण याचा ॲज अ बाउल म्हणून काही गोष्टी ठेवण्यासाठी सुद्धा आपण उपयोग करू शकतो.
तर इथे मी दोन प्रकारे तुमच्याशी आयडिया शेअर केल्या आहेत. एक म्हणजे घरीच काही जे साहित्य असतील त्यामधून आपण ऑर्गनाईज करू शकतो किंवा बाहेरूनसुद्धा काही ऑर्गनायझर किंवा अशा वस्तू विकत घेऊनसुद्धा अरेंजमेंट करू शकतो. तर तुम्हाला कोणती अरेंजमेंट आवडली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट हे आहे लेटर बॉक्स. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असाल तर तुम्हाला माहिती असेल. हा बॉक्स मी झीप लॉकच्या साहाय्याने फिक्स करणार आहे. आपल्या घरी काही इम्पॉर्टंट लेटर्स येतात, बिल्स येतात आणि मग ते घाई गडबडीत ठेवायचे कुठे, तर इथे तिथे ठेवून देण्यापेक्षा मी अशा प्रकारचा एक बॉक्स केला आहे आणि तो शू रॅकला हँग केलेला आहे आणि त्यामध्ये मी जे काही लेटर्स किंवा बिल्स येतात ते मी त्यामध्ये ठेवते आणि महिन्याभरानंतर ते व्यवस्थित तिथल्या तिथे ठेवते. या बॉक्समुळे मला खूप फायदा झालेला आहे. तुम्हीसुद्धा घरी नक्की करा. शू रॅकला नाही तर अशा भिंतीला तुम्ही एखादा खिळा ठोकून हा बॉक्स तिथे हँग करू शकता. And last but not the least, हा शू रॅक लोखंडाचा असल्यामुळे आम्ही बाहेर फिरायला गेलो असताना जे फ्रीज मॅग्नेट घेऊन आलो आहोत ते याला लावून घेत आहे. यामुळे हा भाग अजूनच खुलून दिसणार आहे. आणि अशा प्रकारे एंट्रीवे ऑर्गनायझेशन कंप्लीट झालेलं आहे आणि हा आहे फायनल लुक. तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.